तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत या वर्षीचे पहिले चिकन कौल फ्राय.
कौल फ्राय.
तर चला बनवूया आपण. तर आज आमच्यासोबत कोण कोण आहे? आम्ही मी आहे, ध्रुव आहे, परत आपला रुपेश आहे आणि आर्यन आहे. तर आता सुरुवातीला आपण मॅरिनेट करायचं आहे, चिकन धुवायचे वगैरे आहे, चांगलं साफ वगैरे करू, मॅरिनेट करू आणि आपण बनवताना बघूया. चलो let's go चला.
गो.
हो गाईज, हे बघा आत्ताच आलं आम्ही.
ध्रुवा, तुझा फोन आहे ना?
पहिला चिकन वगैरे साफ करतोय.
हो.
मस्त दीड किलो चिकन आणलाय आणि आपला आर्यन भाऊस आणि रुपया बाय रुपया बाय दिखा चेहरा तो दिखा.
दिखा जादू, दिखा जादू.
तर हा पाणी घेऊन
चला आता साफसफाई चालू आहे पहिली.
कुठून?
हा काय एवढा पाणी आहे.
हे बघा दीड किलो चिकन आणलाय, साफ होत आहे, दोघे दोघे हात लावत आहेत भाई.
हे घे, घे. दोघांचे हात छोटे.
करून आलेलं आहे चिकन. चिकन चला आता मॅरिनेट करणार.
कसं आहे मग
बसा पोरांनो. आणि आज आज मॅरिनेट कोण करणार?
रुपेश भाई.
रुपेश भाई इकडे बघा. तर बोल तुझ्या तोंडून काय
या खायला.
मॅरिनेटचा किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुमचा ते?
हे पहिला दही,
सध्या हा दुसरा वर्ष आहे.
हा, या वर्षी
हे पहिला दही.
दही पहिला दही तमे
या वर्षीचा पहिल्या पहिलाच आपण करतोय.
हा, या वर्षीच.
या वर्षीची दोन हजार पंचवीस सव्वीस दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पहिल्यांदा आपला कौल फ्राय करतोय.
पंचवीस.
आणि थंडी मस्त पडली आणि आता थंडी थंडीच आहे.
आणि थंडी थंडी दही.
चला आता मॅरिनेट
हा हा
ते गरम झाली.
करतोय.
गरम हो गया.
दही.
पहिला चिकन धुवाय
हा सांग, तू सांग काय.
पहिला चिकन धुवायचा असतो. आता त्यावरनं दही टाकायची असते.
चला चला साफ वगैरे करून झाला, आता दही लावतोय पहिला.
नंतर
आणि मॅरिनेट मसाला तर काय त्या बाबच नाही त्याचा.
टाक सगळं.
अरे
गाईज आता मस्त मॅरिनेट होतोय. मॅरिनेट आपला रुपया बाय करतोय.
लालू
मस्तपैकी लाल लाल करायचं. आणि रात्री आम्ही साडे दहा अकरा वाजता सुरुवात करू.
ला, ला, ला.
आता वाजलेत आपल्या सात वाजलेत. आपण आता मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचा थोड्या वेळासाठी. आता जसं जसं मॅरिनेट मस्तपैकी वास येईल आणि त्याच्यानंतर ठेवू आपण फ्रीजमध्ये आणि सुरुवात करू थोड्याच वेळात.
आलाय वास आलाय. माणसं भुमलीच.
तेव्हा पण आपण दाखवूच. आता सध्या मॅरिनेट चाललाय मस्त. अरे आत्ताच भारी वाटतं ना टेस्ट आता. हा हा हा,
आता कच्चाच खायचं वाटतंय.
खमंग
खमंग सुटलाय खमंग.
खमंग खमंग.
तुला मसाला कोणाला आहे?
आपण दरवर्षी करत असतो कौल फ्राय. आणि आता थंडीचा पण सीझन चालू आहे आणि मस्तपैकी तर वाटलं गावाला आलो ना का आपला काही ना काही प्लॅन होतच असतो.
आम्ही मुंबईवर,
तर आजचा प्लॅन मी आणि रुपया मुंबईवरनं आलो तर बोललो की चला आपण करूया आज कौल फ्राय.
आम्ही गावाला ना.
हा तुम्ही हे गावा हे लोक गावालाच असतात.
ए
काय माणसा याच्या.
चलो गाईज, आता कौल फ्राय करायला जातोय. अरे ready ready ready.
Yes, ready Ready.
चलो गाईज, आता आम्ही जाणार आहोत.
थांबा, आम्ही आलो.
थोडं कौल वगैरे साफ करायचे आहेत आणि कौल फ्राय करायचे आहेत आता.
ही घे ना.
चलो गाईज, निघालो आता. तर आता सुरुवातीला कौल वगैरे साफ करू आणि लगेच सुरुवात करू आपण कौल फ्राय करायला. आणि एवढी थंडी पडली ना भाई गावाला खूप सारी. हा बघा असाच फिरतोय. आणि आपला रुपया बाय आणि आर्यन.
शेंगा घे दादा.
सुरुवातीला कौल धुवत ठेवलेत.
ते खेकडा आहे का चिंबोरी आहे?
गरम पाणी आहे, थंडीतून गरम पाणी आहे.
थंडी में गरम गरम पाणी. चल हे हे बघ भुरी पण आहे इथे. गाईज आता ते लोक कौल साफ करतायत, आपण तोपर्यंत आपण फाटी जमा करणार आहोत. ध्रुव आहे माझ्यासोबत. थोडी थोडी फाटी बघू पेटवायसाठी. फाटी तर लागतीलच, आपण वाड्यात जाऊ, आपण आपल्याच तिथली फाटी घेऊ थोडी. चला पूर्ण अंधार. चल, हा आमचा वाडा आहे बघा, आमच्या गाई. फाटी काढतो. चल, तर एवढी फाटी घेतली ना आपण. ध्रुव घेऊन चालू. आणि आणखी लागली ना तर आपण टेपरी वगैरे घेऊन येऊ, कारण टेपरीला आपण लगेच टेपरीला आग येते ते वगैरे घेतील. आणि आता बघू, आता आंब्याखालीच लावणार आहोत. ते पण दोघे कौल साफ करतायत. चल ये पुढे चल तिकडे. गावी आलो आणि एवढी थंडी ना, खूप सारी थंडी पडले. आणि जे कौल फ्राय करतो ना या वर्षीचे म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचे पहिलेच थर्टी फर्स्टला आणखी पाच दिवस बाकी आहेत, पण थर्टी फर्स्ट ही आज आजच आमची असणार आहे. काय बोलतो? थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट आपली आजच <laughs> आमच्यासाठी आज आहे ती.
हा हा, आजच आहे आमची.
हे बघा इथे आपण पेटवू. तो टू ब्रदर्स मस्तपैकी कौला साफ करतायत, आर्यन आणि रुपया. कौला मस्तपैकी साफ करून घ्यायची. आम्ही पेटवत घेऊ का? आग पेटवायला घेऊ?
ठीक आता का तुम्ही जेवढं बघतो.
हम्म हम्म ठीक आहे, चलतो सर. आता ते कौल वगैरे साफ करतात, आपण पुढे जाऊन थोडी आग पण पेटवायचा राहू. नुसतं पेटवू इथे आणि लगेच सुरुवात करू, कारण आता टाईम पण भरपूर झाला आहे. अकरा वाजायला साडे दहा वाजून गेलेत.
तरी आपल्याला बारापर्यंत आपल्याला सर्व करायचं आहे. सोबत आम्ही काय काय घेऊन आलो, आपण स्प्राईट आणलाय. सर
स्प्राईट आणलंय आणि चिकन.
चिकन किती किलो चिकन आणलं?
आम्ही दीड किलो चिकन आणलंय.
<laughs> दीड किलो चिकन आणलं आहे आणि चौघच जण आहोत, बाकीचे कोण नाही. बघू बोललो आपण मुंबईलाच असतो ध्रुव, तसंच मी आहे, रुपया आणि आर्यन. आर्यन एकटाच गावी असतो, तर आमच्याकडनं ट्रीट आहे भावांना.
पार्टी
<laughs> पार्टी थर्टी फर्स्टची पार्टी.
थर्टी फर्स्टची पार्टी देत आहे आम्ही.
चला आता पहिले घरी जाऊ, माचीस वगैरे घेऊ आणि इथे लगेच आपण आंब्याखाली जाऊन विस्तव पेटवायला सुरुवात करू. चलो गाईज,
चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
पुढच्या गाईज आपण आलो आता घरी चिकन घ्यायला. मॅरिनेट केलेला चिकन फ्रीजमध्ये ठेवला आहे. आणि ही माझी भाची काय बोलते, बोल हॅलो गाईज बोल. चला आपण आता घेऊया चिकन, फ्रीजमध्ये ठेवलं आहे मस्तपैकी मॅरिनेट केलं आहे. आदू आणि रुपये आणि आर्यन बाईनी. चल बघा मस्तपैकी झालाय. थोड्या वेळानंतर स्प्राईट घ्यायला येऊ मग. हां तुला देतो स्प्राईट. बघा आर्यन बाईकडे बघा कसं चिकन एकदम लाल लाल मस्त की तो पेटवलेली आहे. नुसतं पेंडच पेटत वाटतं.
अरे काय करणार जे आहे, एक पेंड असाच गेला.
तिथं तिकडेच ठेवा.
इथे असेल दुर्वा पाय देशील.
किती वळीचा लाकडा आहेत वाटतं.
आले आज गावाला, तर कसं वाटतंय गावाला तुला?
नाही माझ्या मैत्रिणी जाम.
थंडी बिंडी आहे का नाही गावी? जाम थंडी आहे, गार पण हात पडले. स्वेटर वेटर घालायचं ना. तर फायनली रुपयाने आग पेटवलेली आहे फायनली.
फायनली
आणि आमची कौल फ्रायची पार्टी बघण्यासाठी का मुंबईवरनं आले
प्रमुख पाहुणे दोन आलेले आहेत, ते काय कामाचे नाहीत.
गप रे.
एक अपूर्वा पिंपळे आणि एक वीणा पिंपळे, दोन सख्या बहिणी आलेल्या आहेत.
काय पण.
मला विदाऊट तेलवाला.
तापला बघ, तेल तापला.
हे बघा कौल वगैरे तापलेत मस्तपैकी. आणि आपला चिकन पण आहे. बाबा पण खास, थंडी पण आहे खूप, आणि शेकायसाठी आले.
प्रमुख पाहुणे आले आमच्या इथे.
हा बघ, हा बघ गेला, हा बघ, ए इथं बघ, तापला.
घे थांबा रे, बरोबर होत आहेत.
हा
चल ए आर्यन, आर्यन घे, आर्यन घे,
घे घे घे, एक एक पीस टाक.
हे पकड.
ए पकड ना, पकड.
तेल तापलाय टाक.
दिसत नाही मोबाईल आहे.
चल
तिकडनं येते ना,
चलो गाईज,
अरे धूर येता रे इथे साईड.
तिकडे तिकडे बस त्या बाजूला. ते साईड त्या बाजूने आहे काय
याच्याकडनं तर दे आर्यन.
हे लावतो चिमटा आहे ना तो बघ.
लाकड? नाही नाही ते ते आहे.
मसालाच येत नाही, मसाला लागायला पाहिजे ना मसाला. हा मग असा बोलतो.
तेलवत तेलवत
अबे ते खाली आगत नाही, नुसता धूर आहे काय.
आहे काय
ते त्या साईडला, त्या साईडला टाक ना, त्या साईडला तापलाय.
इकडून फाटी तिकडे सारखं.
निकालाला निकालालाच पकडला हातात.
हम्म खाली याच्यात.
सांगतो काय, त्या साईडला तापलाय.
कोणाची बॅट
शिवम द्याची
बटन कुठं?
बटन साईडला.
फुक मार ना.
हा तू आधी फिरव.
हे बघ बघ पहिले.
रस पडतो इकडं.
बघा मस्त
हे आता काय आहे?
आग तर चांगले झाले, कौल पण चांगले गरम झालेत, पण कौला कौल
टाक तिथे टाक कोपऱ्यात.
कवळ आमची साथ देत नाही.
बघा तडा कौल साथ नाही देत. कौलामुळे आम्ही थोडा नाराज आहोत.
अरे तिथं पीस टाक वांद्रा.
आग पण लावले, निगार वगैरे भेटतायत,
हा, इकडचं टाकला इकडे.
पीठ खाली पडेल वाटतं. आता दोन पडतील.
काय नाही पडत, बरोबर आहे. गाईज कौल फ्राय होतोय, रेडी होतोय.
गाईज हॅलो.
आणि जेव्हा आपण कौलावरती चिकन टाकतो ना तेव्हा दहा पन पंधरा वीस मिनटं तरी ठेवायचा, पण कौल भरपूरच तापलाय म्हणून ते कौल फुटतायत, नुसता आवाज येत आहे फटाकड्यांचा. थोडा वेळ वेट करू आणि पहिला आपण ठेवलं ते काढूया. तर शेकतायत मस्त, निकारा वगैरे पडल्या ना, निकारावरचे जे
टाक काय
नाही तेल.
कौल आपण चिकन जे करतो ते खूप मस्त लागतात.
ए कोपऱ्यात आलाय ते.
करकल खाली.
आणि थोड्या वेळानंतर काढणार आहोत. आता सध्या आपण दोन कौल लावलेत आणि त्याच्यावरती मस्त चिकन शिजतोय. तेल जास्त नाही वापरायचं, जास्त तेल वापरला तर एवढी टेस्ट नाही जात, जो मसाला असतो तो लागला जात नाही.
हे तेल जास्त नाही वापरत बघ.
पण ठीक आहे, आता होतोय. हे बघा
हा बघ, तिकडे नुसतं पाणी पाणी झालं.
मस्त गरम गरम झालेत. थंडी असल्यामुळे बाबा वगैरे पण आलेत चेकायसाठी. आणि
फेटा आधी उगाच टाकला.
त्याला खाली टाक ना ह्याच्यात.
काही पहिलेच आपले पंधरा वीस मिनिटं झालेत आणि
असं मला हरकत करतो ना.
ही ही लाईन झाली असं वाटतं.
रुपया झालेत ना रुपया
मला नाही माहित.
त्यालाच नाही माहिती, पण मला असं वाटतं थोडेफार झाले. मस्त शेक झाले
चिकनला मस्त कलर आलेला आहे.
मस्तपैकी.
दे तो फेटा फेटा फेटा.
काला कलर.
अरे होत नाही झालं.
हो गया रेडी. बघा मस्त झालेत.
चार पाच गारगार वाटतंय मला, गारगार वाटतंय.
काय वाटतंय, कसं वाटतंय तुला? काय वाटतंय बघून, कशी टेस्ट सांग थोडीफार. भावाला गारगार वाटतंय. पण रुपया आपण यावर्षी करतोय, थोडं काहीतरी बोल.
काय नाही
जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
हो
या खायला.
ए तुला पण आता खातोस, तुला वास वगैरे मस्त येतो, सांग थोडं कसं वाटतंय ते.
नाही, आम्हाला सर्दी आली, मला वाचत नाही.
मला चांगलं वाटलं.
तर आलाय फेटा, आलाय फेटा. हा बघा फेटा, ह्याला म्हणतात फेटा. कलिजा
चली जा नाही नाही चावून चावून खा. धर
काय आहे? मला नको भेटा.
फेटा.
फेटा खातेस ना,
चांगला शिजला,
वाव
चांगला शिजला बोललो.
सांग भाई. एक नंबर झालेला आहे, एक नंबर,
जबरदस्त.
खतरनाक. कसं लागलं विना, तू सांग.
चांगला आहे.
चांगलं.
भारी.
आणि हा आर्यन, आर्यन
मस्त मस्त झाले.
मस्त भाई. आमची थर्टी बसला आणखी पाच दिवस बाकी आहेत, पण आमची थर्टी बस आजच होते. फुल एन्जॉय, धुरंधर.
हा त्या साईडचं काढ दे.
तळा तळा.
हे त्या साईडचं काढ ते झालं.
हा घ्या तू एकच पीस आहे.
ए भाई एक पीस आहे. ए ध्रुव तीन तुकडे कर. आ डोलं गेलं ना माझं. ध्रुव तीन पीस कर ना.
अरे गरम आहे तो.
अरे तुला हात नाही गरम लागणार.
अरे
चलो भाई, दुसरा शेक झालाय, मस्तपैकी गरम गरम पीस.
गरम आहे, गरम आहे. हागे हागे.
कुठे ना बघते.
ती रोजच
इकडचं साईड पण मस्त
तुला बोलवते जा.
टपुरा कसा आहे सांग तुला, चांगला आहे?
हम्म, मस्त.
खाता येत नाही ना असे.
नको आता मी नाही, ही टेस्ट नाही, हे नाही, हे घे,
वरून पण करू शकता. जा ना, एवढी चिक एवढा चिकन आहे.
चिकन चिकन
परात आहे.
काय करणार, असू दे, आहे ना.
हे बघा पीस, हे घे उचला एक एक.
स्वतःच उचलते पहिला आणि आम्हाला सांगितलं घे.
अरे रुपया खा, आज मस्त लागतंय. जसं आपण ठरवल्याप्रमाणे पार्टी चांगली होते, मस्त लागतं. आणि आता बघायला ना अकरा वाजून गेले असते, अकरा वाजायला आली, कुत्री वगैरे भुंकतायत, सर्व शांतता झाली, स्मशान शांतता. आमचा कुत्रा पण एक आलाय.
हा करपवले.
चला ठीक आहे, अजून थोडेसे बाकी आहेत ते आपण करूया.
बघ बघ, तिकडे जायला ते लागतोय खाली.
याही बघा कौल कुठला आहे, पनिशमेंट नाही देतो नंतर. बाकीचे पीस इथे आहेत. आणि काय बोलतोस आर्यन भाई,
टेस्ट कुठं आहे?
टेस्ट कहाँ है?
टेस्ट.
यहाँ है,
टेस्ट यहाँ है, टेस्ट कहाँ है?
टेस्ट हात में टेस्ट, हात में.
यहाँ है, हाथ में.
बाहेरच आहे तू.
चलो गाईस, हे इकडे धुरात
पोरांनी पहिले
इकडे
धुरात नाही रे.
हे मी लहान आहे.
दूर आहे एवढा.
काही बोल मला.
बटली.
वा
शी, म्हटली बोलला.
राईट,
छोटी तरी ठीक होत.
खूप मजा येते थंडीतून. आपला कौल फ्राय आणि हाय स्प्राईट, आमची हीच पार्टी आहे, सस्त्यातली पार्टी आहे.
आमच्याकडे नाही आला अजून.
नाही आलाय काय आता
ये आला. अरे
बस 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 बस.
तुमच्याकडे नाही आला. हे त्यांच्या हात लाल.
गाईस, हे बघा मस्तपैकी चिकन शिजला, मजा आली खूप. म्हणजे दीड किलो चिकन आणलेला, तर सर्वांनी पोट भरून खाल्ला आणि बाकीचा एवढं राहिला तो आपण डिस्ट्रीब्यूट करू सर्वांना, थोडं थोडं देऊ घरी द्यायला. मस्तपैकी शिजलेला. आणि आता थोडं विस्तो पेटवले, थोडे थंडी पण लागते, खूप थंडी आहे गावाला, तर थोडं शेकोटी पेटवले तर शेकू थोडं आणि मग घरी जाणार आहोत. एक स्प्राईटची बॉटल आणलेली, स्प्राईट वगैरे पियालो. चला आता आपली सुट्टी पण संपली, कारण दोन दिवस झाले आपण गावी आलेलो, खूप एन्जॉय केलं, फिरलो वगैरे. आणि आजचा व्लॉग जो होता, व्हिडिओ होती ती कौल फ्रायची होती, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसची पहिलीच आपण क कौल फ्राय केला.
आता आपण परत येऊ ना पुढल्या महिन्यात, जानेवारीमध्ये येऊ, तेव्हा पण आपली व्हिडिओ असेल. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. भेटूया आपण परत पुढच्या अशा व्हिडिओमध्ये. मस्त कौल आता हे बघा शेकतंय सर्व, थंडी लागते ना तर सर्व शेकतायत.
नाही, ह्या पार्टी
मजा आली का पार्टी? जोरात झाली पार्टी. थर्टी फर्स्टला आणखी पाच दिवस बाकी आहेत पण अगोदरच झाली.
आज दिसत नाही बरं.
काय बोलतो भाई, काय बोलतो थोडं सांग, बोल की मजा आली का नाही तुला?
अगोदरच झाली हा. आम्हाला खूप मजा आली, एक नंबर चिकन झालेला.
आणि मॅरिनेट केलेलं त्याची थोडी तारीफ कर.
हा मॅरिनेट करणार तो एक नंबर रुपेश बाय.
रुपेश भाई म्हणजे बघा हा हा रुपेश भाई होता भाई, मॅरिनेट तुझा जो केलं ते खूप भारी लागलं, सर्वांना आवडलं.
चण्याच्या झाडावर चढवा.
उडी मारायची उडी.
कलर खूप आलाय.
मग आणि
अरे
टेस्टी झालेला,
ए भाई कसं वाटलं रुपयाने मॅरिनेट केलं?
मस्त.
टेस्टी झालेला, टेस्टी.
टाक ना मग, तोच बोलतोय,
टेस्टी लागलं ना?
टेस्टी.
टाक.
आणि पहिल्यांदाच आपली वीणा पण गावाला आली.
टाक.
वीणा तुला आवडलं ना?
हे पहिल्यांदा आलोय का मी?
वीणा
अरे मीठ टाक ना बाबा.
हा, आवडला मला.
इंडिया आली.
हे बघा इकडे धूर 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 झालाय. अपूर्वा आवडलं का तुला?
मी काय पहिल्यांदा आलोय काय?
मस्त बोल आता.